अपचन झाल्यावर पटकन जाऊन सोडा पिणारे आपल्यापैकी बरेच जण असतात. अपचन झालं, अजीर्ण झालं, मळमळ, उलट्या किंवा पोट फुगलं, सारखे सारखे गॅसेस होत आहे किंवा त्याच्यामुळे डोके दुखतंय आणि ह्या सगळ्या वेळेस आपण पटकन मेडिकलमधून एखादी गोळी आणतो, नाहीतर इनो सोडा घेतो. परंतु आपल्या घरातच असे 7 मसाल्याचे पदार्थ आहेत की जे जर वापरले तर ह्या सगळ्या त्रासापासून फार लवकर सुटका होऊ शकते. आणि ते पदार्थ कुठले, शिवाय कुठल्या दोषांमध्ये ते वापरायचे आणि ते त्यांचा वापर कधी करायचा नाही, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजचा व्हिडिओ हा मुख्यतः 7 घरातले सहज उपलब्ध असणारे मसाल्याचे पदार्थ ते योग्य रीतीने कसं वापरावे आणि त्यांचा आणि पचनाचा संबंध यावर असणार आहे. नमस्कार, मी आहे वैद्य मेघा अत्रे. हे जे 7 मसाल्याचे पदार्थ सांगणार आहे हे सगळे गुणाने उष्ण, चवीने बऱ्यापैकी तिखट, पण पोटात गेल्यावर तिखट आणि गोड रसाने पचणारे आहेत. प्रत्येकामध्ये काही काही फरकही आहे. कुठल्या अवस्थेत कुठला पदार्थ वापरायचा आणि कुठल्या अवस्थेत कोणता पदार्थ टाळायचा हे देखील आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यातला नंबर 1 पदार्थ आहे तो म्हणजे सुंठ. सुंठ हा पचायला अतिशय सोपा असतो. विशेषतः सुंठ हा सर्वात श्रेष्ठ आमपाचक आयुर्वेदात मानला जातो. आम म्हणजे जेव्हा तुम्ही जेवण करता परंतु ते पचवण्याची शरीरात क्षमता नसते किंवा कुठल्याही आजारामुळे, जसं ताप आहे, जंत आहे, कावीळ आहे, कुठल्याही आजारामुळे आपण खात असलेला आहार पचत नाही, तेव्हा तो एक प्रकाराचा आहाराचं अपचन होतं, ज्याला आयुर्वेदात आमविष असं म्हणतात. तर या आमाचं पाचन करण्याचं काम सुंठ करतो. सुंठ हा आयुर्वेदात विशेष करून 2 अवस्थेत छानपैकी वापरता येतो. एक म्हणजे तुम्हाला अजिबात भूक नाही आहे, शिवाय त्याच्या जोडीला ताप आहे, अशा वेळेस सुंठ सिद्ध पाणी म्हणजे पाव चमचा सुंठ आणि 1 ग्लासभर पाणी, विशेष अर्धा कप अर्धा ग्लास होईपर्यंत उकळायचं. याला म्हणतात सुंठ सिद्ध पाणी. याच्या जोडीला जर खूप जास्त तीव्र ताप असेल तर तुम्ही खडीसाखर मिक्स करू शकता. विशेष करून लहान मुलांना जर खूप ताप आलेला असेल तर याच सुंठाचा पाण्यामध्ये उकळून कोमट असा लेप छातीवर, पाठीवर जर लावला तर तापही उतरतो आणि खोकलाही कमी होतो. आणि दुसरा सुंठाचा खूप चांगला उपयोग म्हणजे शूलहर, म्हणजे पेन रिलीफ करतो. जेव्हा तुम्हाला मार लागलेला असेल किंवा अजीर्णामुळे पोट दुखत असेल तर अशा वेळेस सुंठाचा जर कोमट लेप लावला तर तिथे तुम्हाला मोजून 15 ते 20 मिनिटात दुखणं कमी व्हायला लागतं. सुंठाचा एक खास उपयोग असा आहे की अतिरिक्त होणारा जो पित्ताचा किंवा अपचनाचा स्राव असतो त्याला शोषून घेतो. आणि ह्याच कारणामुळे जेव्हा तुम्हाला प्रवासामध्ये मळमळ होत असेल किंवा थोडा प्रवास चालू झाला, उलटी होण्याचा त्रास असेल तर अशा वेळेस सुंठ साखरीचं जर चाटण घेतलं तर मळमळ होत नाही. दुसरा पदार्थ आहे जो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे आपल्या घरातलं जिरे. बऱ्याच जणांना माहिती आहे की वजन कमी करण्यासाठी जिऱ्याचा काढा किंवा जिरेयुक्त पाणी सकाळी वापरतात, पण जिरे अपचनासाठी कसं वापरतात ते सांगते. जिरे हे पाचन आणि वातानुलोमन करणारं आहे. जेव्हा पोट फुगलेलं असतं, पोट दुखत असतं आणि समजा पोट दुखून जुलाब होत असतात, तर अशा वेळेस जर जिरे वापरण्यात आले, अशा वेळेस समजा जुलाब होत असेल तर ताकासोबत किंवा दह्यासोबत जिऱ्याचं जर चाटण किंवा जिऱ्याचं मिश्रण जर वापरण्यात आलं तर हळूहळू गॅसेस पास होतात, पोट दुखणं पण कमी होते, उचक्या थांबतात आणि जुलाबही कमी व्हायला मदत होते. जिऱ्याचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे काय, पोट फुगीवर आहे, साठलेला गॅस बाहेर काढायला. तिसरा पदार्थ आहे हिंग. हिंग हा अतिशय उपयुक्त पदार्थ आहे. अगदी जन्माला आलेल्या 10 दिवसांच्या बाळापासून तर म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत हिंग सगळ्यांना वापरता येतो. हिंग विशेष करून ना खूप कॉम्बिनेशनमध्ये वापरता येतो. म्हणजे पोट दुखतंय, जंतामुळे पोट दुखतोय किंवा पोट साफ न झाल्याने पोट दुखतंय, खूप खाल्लं, अरबट सरबट बाहेरचं खाल्लं, मैदा खाल्ला गेला, तर अशा वेळेस पोट फुगून गेलेलं आहे आणि भूकही लागत नाही आहे किंवा पोटफुगी आणि सोबत कफ आहे, तर अशा सगळ्या वेळेस हिंगाचा नुसतं पोटावर लेप जरी केला ना तर गॅसेस पास व्हायला होतात. लहान मुलांना पोट साफ जर होत नसेल तर सुंठ, हिंग आणि गूळ याची गोळी देण्याची पद्धत आहे आणि त्याच्यासोबत कोमट पाणी, त्याने पोटातले गॅसेस तर कमी होतात आणि हळूहळू भूक पण छान लागायला लागते, पोट साफ होतं. हिंग आणि जिरे हे दोघं गुणधर्म सेम वाटतील की दोघंही गॅस कमी करतात, दोघंही पोट दुखणं कमी करतात. मग कुठल्या अवस्थेत हिंग वापरायचं, कुठल्या अवस्थेत जिरं? जेव्हा पोट साफ होत नसेल तेव्हा हिंग वापरायचा आणि जेव्हा जुलाब होत असतील तेव्हा जिरे वापरायचं. नंबर 4 ती म्हणजे आपली दालचिनी. दालचिनी ही कफवात कमी करते, परंतु ज्यांना पित्त प्रकृतीचे आहे, ज्यांना पित्ताचा पटकन त्रास होतो त्यांनी दालचिनी जपून वापरावी. जेव्हा वारंवार अजीर्णामुळे, आम्लपित्तामुळे तोंडाची चव बिघडते, तोंडाचा दुर्गंध येतो, अशा वेळेस जर दालचिनीयुक्त दूध घेतलं किंवा दालचिनीयुक्त काढा घेतला तर मळमळ कमी होते, खूप तहान लागणं कमी होतो आणि तोंडाचा दुर्गंधही कमी होतो. यासोबत जर तुम्हाला वारंवार अजीर्ण होत असेल आणि अजीर्णामुळे आंबट करपट ढेकर येत असेल तर त्या अवस्थेत देखील दालचिनी, जिरं, सुंठ याचा काढा खूप छान फायदेशीर ठरतो. नंबर 5 म्हणजे ओवा. ओव्याचं तेल किंवा ओव्याचा काढा समजा लेप जरी केला गेला, त्याचा पोटाला जरी लावलं गेलं तरी सूज, वेदना कमी व्हायला मदत होतं. ज्यांना मैद्याचे पदार्थ खाऊन अजीर्ण होत असेल, जसं समोसा, भाकरवडी किंवा रोल खाऊन त्रास होतो, मैद्याचं पाचन करण्याचं काम ओवा करतो. पोट फुगलेलं आहे आणि जंतही झालेले आहे किंवा घशामध्ये छातीमध्ये खूप जास्त दुखतं आणि सोबत पोटदुखी पण आहे, अशा सगळ्या अवस्थेत ओवा खूप छान काम करतो. आणि ह्या सगळ्यामुळेच जेव्हा डिलेवरी होऊन जाते ना तेव्हा त्या बाईला बाळांशोफा, ओवा, जिरं याचा मुखवास म्हणजे जेवणानंतर देण्याची पद्धत आहे. ज्यांना खूप चरबी आहे, ज्यांना वारंवार अजीर्ण होतं, जेवणाच्या वेळा अनियमित आहे, ते सुद्धा हे चूर्ण एकत्र वापरू शकतात. नंबर 6, सौफ म्हणजे बडीशोफा. बडीशोफा आत्तापर्यंत आपण जे 4 पदार्थ बघितले, सुंठ, जिरे, हिंग, दालचिनी, हे वातकफज अवस्थेत वापरता येतात, पण बडीशोपा हे पित्त वाढलेल्या अवस्थेत देखील वापरता येतं. बडीशोप हे पाचन करतं पण या सगळ्यांइतकं तीक्ष्ण नसतं, त्यामुळे ते लहान मुलांना देखील वापरता येतं. विशेष करून ज्यांना वारंवार जुलाब होतात, पोट दुखून संडासला होतं, वारंवार आव पडते, त्यांना बडीशोपयुक्त जर काढा द्यायला गेला तर आव पडणं पण कमी होतं, पोट दुखणं कमी होतं आणि वायू बाहेर सरायला लागतो आणि जीवाला आराम मिळतो. सातवा पदार्थ आहे ह्या सगळ्यांपेक्षा वेगळा आणि तितकाच महत्त्वाचा, ते म्हणजे आपल्या घरातले धणे. धणे हा एकमेव असा मसाल्याचा पदार्थ म्हणता येईल जो वात, पित्त, कफ तिघांना पण शांत करतो. विशेष करून पित्ताच्या पेशंटला आहे ना किंवा ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांना सुंठ, जिरे, हिंग, दालचिनी सहज नाही वापरतायत, पण ते धणे मात्र सहज वापरू शकतात. बऱ्याच जणांना माहिती असेल की धण्याचा काढा हा अपचन कमी करतो, लघवीची जळजळ कमी करतो, शरीरातली उष्णता कमी करतो. खूप जास्त तहानीने जर हैराण झालेले असेल किंवा अजीर्णामुळे तहान झालेली असेल तर तिथे देखील धण्याचा काढा खूप फायदेशीर ठरतो. ज्यांना वारंवार उलट्या होतात, जुलाब होतात, ते देखील धणे वापरू शकतात. आता ह्या सगळ्या मसाल्यांच्या पदार्थांचा आपण वापर तर बघितला, हे काम कसे करतात बरं, तर हे पोटातलं इन्फेक्शन पण कमी करतात, म्हणून अँटी इन्फ्लामेटरी म्हटले जातात. हे आपल्या शरीरातले जे वाईट जंतू असतात ना त्यांना नष्ट करण्याचं काम करतात, म्हणून आयुर्वेद त्यांना कृमिघ्न, जंतुघ्न म्हणतं. आज अनेक वेगवेगळ्या बॅक्टेरियावर अँटीबॅक्टेरियल जे मेडिसिन असतात ना, जे आपण अँटीबायोटिक घेतो, त्यामध्ये देखील या मसाल्यांची जोड असते. तुम्ही जर एखादं औषधाचं पाकिट चेक केलं ना व्यवस्थित, तुम्ही कितीतरी ब्रँडचे मेडिसिन बघा आणि तुम्हाला घरातले मसाल्याचे पदार्थच सापडतील. फक्त आपला आळस किंवा अज्ञानता म्हणून आपण हे वापरत नाही. म्हणून यापुढे जर समजा तुम्हाला अजीर्ण झालं, ॲसिडिटी झाली, तर आपल्याला वाताचा त्रास आहे, पित्ताचा आहे, कफाचा आहे, याचा थोडा सारासार विचार करून हे जे घरगुती औषध आहे ना, हे काढा स्वरूपात, लेप स्वरूपात, चूर्ण स्वरूपात, अगदी धूपन म्हणजे धुराच्या स्वरूपात सुद्धा वापरून बघू शकतात. लगेच जाऊन ताबडतोब इनो घेऊ नका. इनोची जाहिरातीनुसार 5 सेकंदात फरक पडतो, इनो किंवा कुठला पण सोडा, परंतु ते खूप तीक्ष्ण पडू शकतात आणि पुढे जाऊन त्याचा परिणाम म्हणून आपल्याला अल्सर होऊ शकतात. म्हणून वारंवार सोडा घेणाऱ्यांनी हे घरातले मसाल्यांचे पदार्थ जरूर वापरून बघावे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर सांगा.
आणि तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.